नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी म्हटली की गणेश पूजा, नवनवीन आरास आणि विविध नैवेद्य आठवतात. पण गणेश पूजेत एक वस्तू अशी आहे जी बाप्पाशिवाय अपूर्णच आहे आणि ती म्हणजे दुर्वा. आज आपण जाणून घेणार आहोत गणपती बाप्पाला दुर्वा का अर्पण केल्या जातात, त्यामागची पौराणिक कथा काय आहे आणि लाभ काय आहे आणि विशिष्ट पद्धत कोणती आहे दुर्वा अर्पण करण्याची. प्रथम आपण बघू पौराणिक कथा काय आहे. पुराणात एक सुंदर कथा सांगितली आहे. एकदा अनलासूर नावाचा राक्षस संपूर्ण पृथ्वीवर प्रचंड उपद्रव करू लागला. त्याच्या अग्निमय शक्तींनी देव, मानव आणि ऋषी सगळे घाबरून गेले. देवांनी विनंती केली की कोणीतरी त्याचा नाश करावा. तेव्हा श्रीगणेशांनी पुढाकार घेतला. अनलासुराशी सामना करताना त्यांनी त्याला एका प्रहारात हरवले नाही, तर संपूर्ण राक्षसाला गिळून टाकले. पण अनलासुराच्या शरीरातून निघणाऱ्या अग्नीमुळे गणेशांच्या पोटात प्रचंड जळजळ आणि वेदना सुरू झाल्या. देव ऋषी उपाय शोधू लागले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी कश्यप ऋषींनी दुर्वा, त्रिनेत्री गवत गणेशांना अर्पण केल्या. गणेशजींनी त्या दुर्वा खाल्ल्या आणि क्षणातच त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हापासून गणेश पूजेत दुर्वा अर्पण करण्याची परंपरा रूढ झाली आणि आजही प्रत्येक भक्त गणपतीला दुर्वा अर्पण करतो. ही कथा केवळ सुंदर नाही, तर एक शिकवणही देते. अग्निप्रमाणे तीव्र त्रास शांत करण्यासाठी साध्या गोष्टी जसे दुर्वा किती परिणामकारक ठरतात. तर ही होती पौराणिक कथा. याला अनुसरून खूप सुंदर श्लोक देखील आहे. दुर्वांकुरैर्यः पूज्यः सदा भक्त्या विनायक तस्य कृपा कटाक्षेन विघ्नानी विनिवार्यते. याचा अर्थ होतो, जो भक्त विनायकाची दुर्वांकुरांनी भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व विघ्ने दूर होतात. आता आपण बघू दुर्वा अर्पणाचे लाभ काय आहे. गणपतींना दुर्वा अर्पण करण्याचे अनेक लाभ मानले गेले आहे. दुर्वा शीतलतेचे आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानली जाते. दुर्वा अर्पण केल्याने घरात आनंद, समृद्धी आणि कल्याण येते. गणपती बुद्धीचे अधिपती आहेत. तसेच स्मरणशक्ती आणि निर्णयक्षमता वाढते. जीवनातील अडथळे नाहीसे होतात. दुर्वा औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. तसेच दुर्वा शीतलतेचे प्रतीक असून त्यामुळे आरोग्यास लाभ मिळतो. गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. यासारखे अनेक लाभ दुर्वा अर्पण करून मिळतात. आता आपण बघू दुर्वा कशा अर्पण कराव्यात.
गणेश पूजेत दुर्वा अर्पण करण्याची विशिष्ट पद्धत सांगितली आहे. 11 जोड्या म्हणजेच 22 दुर्वा घेऊन त्यांना स्वच्छ पाण्याने धुवा. त्यानंतर त्या गणेशाच्या चरणी, कानाजवळ किंवा कपाळावर ठेवतात. अर्पण करताना हा मंत्र म्हणा, श्री गणेशाय नमः दुर्वांकुर समर्पयामी. हा मंत्र म्हणणे अत्यंत शुभ मानले जाते. असं केल्याने बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवन सुखी, समृद्ध आणि विघ्नमुक्त होतं. म्हणूनच गणपती बाप्पाची पूजा दुर्वेशिवाय अपूर्ण आहे. दुर्वा म्हणजे फक्त एक गवत नाही, तर ती बाप्पाची अत्यंत आवडती वस्तू आहे. भक्तिभावाने अर्पण केलेली दुर्वा आपल्याला जीवनात शांती, समृद्धी आणि मंगल प्रसाद देते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.